सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन पन्नास रुपये आणि दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामातील एफ आर पी प्लस शंभर रुपये दर देण्याचं आश्वासन साखर कारखान्यांनी पूर्ण करावं, यावर्षीच्या ऊसाला प्रतिटन चार हजार रुपये दर मिळावा अशा मागण्या कुंभी कासारी परिसर शेतकरी संघटनेनं केल्या आहेत. मागण्यांचं निवेदन कुंभी कारखाना प्रशासनाला देण्यात आलंय. कुंभी कासारी परिसर शेतकरी संघटनेसह सर्व पक्षीयांच्या वतीनं कुंभी कासारी सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे आणि कार्यकारी संचालक धीरजकुमार माने यांना निवेदन देण्यात आलं. सन दोन हजार बावीस तेवीसच्या ऊसगळीत हंगामासाठी प्रति टन अधिकचे पन्नास रुपये देण्याचं आश्वासन साखर कारखान्यांनी दिलं होतं. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या महामार्ग रोकोनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या बैठकीत सन दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामासाठी एफ आर पी अधिक शंभर रुपये देण्याचं मान्य करण्यात आलं होतं. मात्र ती रक्कम अजूनही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. यंदाचा ऊस गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी दोन्ही वर्षाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी, यावर्षी चार हजार रुपये प्रतिटन दर मिळावा, तोडणी वाहतुकीचं नियोजन करावं अशा मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांबाबत ठोस निर्णय झाल्याशिवाय साखर कारखान्यांची चिमणी पेटू देणार नाही असा इशारा शेतकरी संघटनांनी दिलाय. यावेळी बाजीराव देवाळकर, पांडुरंग शिंदे, ज्ञानदेव पाटील, उत्तम पाटील यांनी बाजू मांडली. याप्रसंगी ॲडव्होकेट बाजीराव शेलार, अनिश पाटील, विलास पाटील, किशोर पाटील, रंगराव पाटील, रंगराव कळके, बाजीराव पाटील, गुणाजी शेलार, कुंडलिक केंबळेकर, केशव पाटील, विष्णू राऊत, शिवाजी पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.